लाडकी बहीण योजना आहे, पण महिला सुरक्षित नाही.
या आधीच्या सरकारांमध्ये किमान थोडीशी नीतिमत्ता होती, भ्रष्ट लोक होते परंतु किमान नीतिमत्ता होती.
राजकारण हा एक व्यवसाय आणि सत्तेसाठी वाटेल ते, हे जे कल्चर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात कधीच नव्हतं, ते महाराष्ट्राला मान खालावी लागेल अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात झालेलं आहे.
मी नागरिक आहे, कोणते प्रश्न सुटले नाही हेच मी सांगेल ना. जे दलाल आहेत ते सांगतील की कोणते प्रश्न सुटलेत म्हणून. फक्त नावाला नुसतं त्यांनी आरोग्यवर्धिनी आणि आपला दवाखाना चालू करून टाकला, ते फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या योजनेसाठी, बाकी त्याचा नागरिकांना काहीच फायदा होत नाही.
अहो, तुम्ही किती लोकांना दीड हजार रुपये देणार आहे?
फक्त काम कसलं कशात झालेलं आहे तर धार्मिक ध्रुवीकरणामध्ये काम झालेलं आहे आणि नवीन नवीन बॅनर इथे लागलेले आहेत, नवीन नवीन मोठे मोठे नावं इथे लागलेले आहेत, जे स्वतःच्या बापाचे स्वतःच्या पक्षाचे झालेले नाही ते जनतेचे इथले होणार नाही, हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे.
नमस्कार, सकाळच्या Vidhansabha Diary या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा कल. दहा वर्ष भाजपच्या आमदार devyani farande इथे आहेत, असे कुठले प्रश्न आहेत की जे सुटले नाही असं तुम्हाला वाटतं किंवा प्रश्न सुटलेत, काय वाटतं नेमकं?
नाही, मी नागरिक आहे, कोणते प्रश्न सुटले नाही हेच मी सांगेल ना. जे दलाल आहेत ते सांगतील की कोणते प्रश्न सुटलेत म्हणून. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात मोठा प्रश्न हा बेरोजगारीचा आहे. दुसरी गोष्ट, नाशिकमध्ये जर तुम्ही या मतदारसंघात बघितलं तर गंगापूर रोड, कॉलेज रोड हा उच्च मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मोठ्या लोकांचा, श्रीमंतांचा वर्ग आहे. सोबतच गंजमाळसारखी वस्ती आहे जिथे गरीब लोक राहतात. या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न आहे. सोबतच जुन्या नाशकामध्ये जो ह्या मतदारसंघात येतो तिथे अस्वच्छतेचा आहे. एकदा अस्वच्छता आली की त्याच्यामुळे रोगराई वाढते, बाकीचे मलन्यूट्रिशनचे प्रॉब्लेम वाढतात, महिलांचे प्रॉब्लेम सुरू होतात, लहान मुलांचं मृत्यूचं प्रमाण किंवा त्यांच्या कुपोषणाचं प्रमाण ते तयार होतं.
पण मागच्या दहा वर्षाची तुलना केली तर त्यामध्ये काही फरक पडला आहे?
खूप जास्त नाही. पहिले कसे होते, फक्त बोर्ड बॅनर दवाखान्यांचे लागायचे नाही. यावेळेस दहा वर्षात बोर्ड बॅनर लागले, पण तिथे ना डॉक्टर उपलब्ध आहे, ना औषधं आहे आणि ना ते त्यांचं शटर ओपन राहतं. फक्त नावाला नुसतं त्यांनी आरोग्यवर्धिनी आणि आपला दवाखाना चालू करून टाकला, ते फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या योजनेसाठी, बाकी त्याचा नागरिकांना काहीच फायदा होत नाही आहे.
समाधानी आहात आमदारांच्या दहा वर्षाच्या कामकाजा?
नवीन आमदार आम्ही निवडून आणणार आहोत. इतके असमाधानी, इतके आम्ही असमाधानी आहोत.
का
पावसाळ्यामध्ये इतकी बिकट परिस्थिती येते आणि आता आता रोगराई इतकी पसरली आहे आणि आपलं डेंग्यू, मलेरिया याची साथ खूप चालू आहे आणि आम्हाला असं वाटतंय की आमची मुलं सुरक्षित नाही तिथं आणि आम्ही पण सुरक्षित नाही.
सुरत आम्ही दीड हजार रुपये महिना मदत देतोय, त्यातून त्यांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळतोय, मदत होतीये.
दिलासा मिळतोय, पण तो काय फायद्याचा आहे? दिलासा मिळून काय फायद्याचा आहे तो? ते ना एकच करायला पाहिजे, ही लाडकी बहीण योजनेच्या बंद करून काहीतरी महिलासाठी एक सुरक्षा आहे असं काहीतरी कवच निर्माण करून काहीतरी त्यांच्या सेफ्टीसाठी, मुलीसाठी काहीतरी.
देशाचा विकास झाला पाहिजे, राज्याचा विकास झाला पाहिजे, या या अनुषंगाने आपल्याला नवीन परिवर्तन पाहिजे.
बेरोजगारीचे प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे, खूप सारे असे प्रश्न आहेत, ते अजूनपर्यंतही काही दिसत नाही आहे. तात्पुरते वरवर करतात, नंतर ॲज it is जसं आहे तसं ते चालतात. त्यासाठी आम्हाला बदलच हवं आहे.
दहा वर्षात एकही प्रश्न सुटलेला नाही, काहीच विकास नाही झाला.
असं दिसत नाही आहे आम्हाला, दिसतच नाही आहे असं कुठेही. असे जे रोजगारीचे प्रश्न म्हणा, बेरोजगारांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न हे असे सुटलेलेच नाही आहे.
अहो, तुम्ही किती लोकांना दीड हजार रुपये देणार? एका महिलेला तुम्ही दीड हजार देणार, परंतु त्या दीड हजारात तिचं काय होतंय? तुम्ही एकीकडे तिला दीड हजार रुपये देता, दुसरीकडे तिला ते तिच्याकडनं दीड हजार रुपये लाईट बिल वसूल करता, तिच्याकडनं घरपट्टीच्या नावाखाली वेगवेगळ्या विविध कर तिच्याकडनं वसूल करता, त्यानंतर मुलांचे शिक्षणाची फी पैसे असतील, अशा खूप साऱ्या म्हणजे लो- लोकांवर कराच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या महागाईच्या माध्यमातून इतक्या संकट आलेले आहे का ज्या त्या दीड हजार रुपयात त्यांचं काही भागणार नाही आहे. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये कुठली तरी एक योजना आणायची आणि ती लोकांमध्ये विषय म्हणजे जो काही सध्याचा विषय आहे तो कसा काय म्हणता येईल त्याला सारून ह्या लोकांना छोट्या छोट्या भूलथापामध्ये कसं खुश ठेवायचं एवढ्यासाठीची ही योजना आहे. ह्या योजनेतून काही असं त्या लोकांसाठीचं काही उभं राहणार नाही आहे किंवा निर्माण होणार नाही आहे.
राजकारणामध्ये ज्या पद्धतीने महायुतीने जे ज्या स्वरूपाचं सत्ता स्थापनेसाठीचं काम केलं याबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे. राजकारण हा एक व्यवसाय आणि सत्तेसाठी वाटेल ते हे जे कल्चर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात कधीच नव्हतं ते महाराष्ट्राला मान खालावी लागेल अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात झालेलं आहे. लाडकी बहीण योजना आणत असताना ज्या महिला श्रम करतात, काम करतात त्यांना किमान वेतन कुठे आहेत? आशा असतील, गटप्रवर्तक असतील, स्त्री परिचर असतील, आमच्या मोलकरणी भगिनी असतील, सफाई कामगार असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, जे काम करतात महिला त्यांना तुम्ही किमान वेतन देत नाही, त्यांचं राबून घेतात कमी पैशामध्ये आणि मतांसाठी फक्त पंधराशे रुपये देऊन तुम्ही जर करणार असाल तर हे फसवणूक आहे. आणि चांगली योजना आहे त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु जे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. महागाई वाढली, स्मार्ट मीटर जेव्हा बसवलं जाणार आहे प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाला अगोदर पैसे देऊन वीज घ्यावी लागणार आहे आणि प्रत्येकाला कमीत कमी नवरा बायको आणि दोन मुलं असतील तर त्याला हजार रुपये कमीत कमी बिल येणार आहे. पंधराशे रुपये तुम्ही देणार आणि हजार रुपये अदानीच्या घशात घालणार, म्हणून येणाऱ्या काळात या सरकारच्या या सर्व गोष्टीच्या विषयी लोक नाराज आहेत.
लोकांचे प्रश्न गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत गंभीर झालेले आहेत. लोकांना रोजगार नाही आहे, शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे आणि आरोग्य सुविधा पण उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे लोकांच्यामध्ये प्रचंड असा रोष आहे आणि हे गव्हर्नमेंट बदललं पाहिजे ही भावना लोकांच्या मध्ये आहे.
का बदललं पाहिजे?
गुन्हेगारीकरण जे आहे संपूर्ण राजकारणाचं, एकही गुन्हा हा राजकीय लोकांच्या संरक्षणाशिवाय होऊ शकत नाही. मग त्या छोट्या मोठ्या घडवलेल्या दंगली असतील, जाती धर्मामध्ये घडवलेल्या दंगली असतील, ह्या सगळ्या गोष्टी ही राजकीय मंडळीच घडवून आणतात.
नाही, पण मग महाविकास महाविकास आघाडी आणि महायुती दोन युती आणि आघाडी सध्या आपल्या समोर आहेत, या दोघांबद्दल काय वाटतं?
त्यामुळे हे बदललं पाहिजे. हां, नाही, ह्या दोघांच्या बद्दल आता आम्ही ही जी काय भाजपच्या बरोबरची जी आघाडी आहे तिचा कार्यकाळ आम्ही बघितलेला आहे, त्याच्याविषयीच लोकांच्या मनामध्ये प्रचंड क्षोभ आहे.
या आधीच्या सरकारांबद्दल मग काय वाटतं?
नाही नाही या आधीच्या सरकारांमध्ये किमान थोडीशी नीतिमत्ता होती, भ्रष्ट लोक होते परंतु किमान नीतिमत्ता होती. परंतु ह्या भाजपच्या सरकारने संपूर्ण नीतिमत्ता नावाची गोष्ट ही गुंडाळून ठेवलेली आहे आणि गुन्हेगारांचं सरकार अशी प्रतिमा निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे बदल आवश्यकच आहे.
आती है कि हर पाँच साल के बाद इतनी बड़ी ताकत होने के बाद भी भारत देश हम उसी इशू के ऊपर लड़ रहे हैं और उन्हीं वो इशू के लिए जा रहे हैं, परमानेंट सोल्यूशन अभी तक दे नहीं पाई है। और सबसे पहली बात जो नासिक के जो इसमें हम रखना चाहेंगे वो ये है कि कम से कम जो नासिक में आमदार बोलो, खासदार बोलो, वो नासिक के लोगों का वातावरण अच्छा रहे इसके लिए बहुत ज़्यादा कोशिश करना चाहिए, क्योंकि वो किसी एक के प्रतिनिधि नहीं होते, वो पूरे शहर के प्रतिनिधि होते हैं।
दीड हजार रुपये लाडकी बहीण म्हणून दे दिलेले. अहो, ज्या माणसांनी लाडकी बहीण म्हणून दीड हजार रुपये यांना दिले त्याच माणूस बारामतीमध्ये लाडक्या बहिणीच्या ऐवजी बायकोला उभी करतो. हा कुठला प्रकार आहे?
कुठला प्रकार आहे?
ज्या काही भौतिक सुविधा आहे तो जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत इथे काही कंपनी वगैरे येणार नाही. म्हणजे जो आर्थिक विकास आहे त्याचा संबंध भौतिक सुविधांशी आहे. इथले रस्ते खराब आहे, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सगळं खराब आहे, त्यामुळे त्याचा रोजगार निर्मितीवरती नक्कीच फरक पडतो. आणि गेल्या दहा वर्षात त्याच्यावरती काहीच सकारात्मक काम झालेलं ला दिसत दिसत नाही आहे. फक्त काम कसलं कशात झालेलं आहे तर धार्मिक ध्रुवीकरणामध्ये काम झालेलं आहे आणि नवीन नवीन बॅनर इथे लागलेले आहेत, नवीन नवीन मोठे मोठे नावं इथे लागलेले आहेत. अनंत कान्हेरेचं जर तुम्ही गोल्फ क्लबचं जर मैदान बघितलं, त्याचं नूतनीकरण जरी झालं असेल, अनंत कान्हेरेचं नाव छोटं आहे आणि संकल्पना devyani pharande याचं नाव मोठं आहे. मिळा बस स्थानक मागच्या अनेक वर्षांपासून नूतनीकरण चालू होतं, ते आत्ताशी कुठेतरी झालं आणि त्याच्यावरती मिळा स्थानक छोटं नाव आहे, संकल्पना devyani pharande मोठं नाव आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते फार्मसीच्या शिक्षिका आहेत. आर्किटेक्ट कधी झाल्या ते मला काही आम्हाला काही कल्पना नाही की संकल्पना कुठून त्यांचे, अख्ख्या नाशिकची संकल्पना त्यांनीच मांडलेली आहे अशी वाटते.
महाविकास आघाडी महायुती काय वाटतं दोघांना?
नक्कीच महाविकास आघाडी, कारण ते एक प्र प्रगतिशील राजकारण मांडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत आणि महायुती जी आहे ती एक परत प्राचीन काळातलं जे राजकारण आहे, धार्मिक ध्रुवीकरणाचं असेल, जातीवादाचं असेल, तुष्टीकरणाचं असेल, या सगळे राजकारण ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. आणि जे स्वतःच्या बापाचे स्वतःच्या पक्षाचे झालेले नाही ते जनतेचे इथले होणार नाही हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे.
तर आपण जाणून घेतलेलं आहे नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा कल नेमका काय आहे ते. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, सकाळ, नाशिक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.